स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहे आणि राजकीय प्रचाराला वेग आलेला आहे. आपण सावनेरमध्ये गेलो, तिथे लोकांची प्रतिक्रिया घेतली, सावनेरचा विकास कसा करायचा हे सर्व पक्षांकडून जाणून घेतलं आहे आणि त्याच पर्वावर आज आपण उमरेड येथे आहोत. भाजपकडून प्राजक्ता रोहित कारु यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. आपण त्यांच्यासोबत बोलणार आहोत. ताई, सर्वात आधी तुमचं खूप खूप अभिनंदन. मोठा पक्ष मानल्या जाणाऱ्या पक्षाकडून तुम्हाला तिकीट मिळाले.
धन्यवाद.
आपण ताईसोबत बोलणार आहोत. ताई, काय नेमका अजेंडा आहे तुमचा? तुम्ही उमरेडमधून उमेदवारी लढताय.
अजेंडा तर हाच आहे की उमरेडच्या सर्वांगीण विकासाला प्राधान्य द्यायचं आहे. उमरेडमध्ये विकास कार्य याआधी पण झालेले आहे, त्या विकास कार्यांना गती द्यायचं आहे. त्यासोबत सोबतच नवीन काही आपण उमरेडसाठी, उमरेडमधल्या नागरिकांसाठी आम्ही भरपूर काही गोष्टी प्लॅन केलेल्या आहेत, त्या आम्हाला करायच्या आहेत आणि त्या निश्चितच निवडणूक झाल्यावर जर जनतेने आम्हाला बहुमताने जर निवडून दिलं तर ते विकास कार्य पण होतील.
तुमच्या प्राधान्य लिस्टवर कोणतं काम असणार आहे?
सर्वात प्रथम तर मी एक महिला आहे, त्यामुळे पहिला प्राधान्य मी महिलांची सुरक्षा आणि महिलांचं सक्षमीकरण यांना देईल. त्या व्यतिरिक्त उमरेडमधील ज्या समस्या आहेत, जसं की वाहतूक कोंडी आहे, त्यानंतर स्वच्छतेचा एक समस्या आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, जिल्हा रुग्णालयामध्ये काही अद्ययावत सोयी करायच्या आहेत, सुविधा उपलब्ध करून द्यायच्या आहेत, तर त्या गोष्टी आहेत. त्यानंतर एक आणखी उमरेडमध्ये प्रत्येक चौका चौकामध्ये CCTV, AI based CCTV surveillance आम्हाला तो म्हणजे कॅमेराज इन्स्टॉल करायचे आहे, जेणेकरून स्मशानघाटामध्ये मागील काही दिवसाआधी राख चोरीचा जो एक प्रकार घडला, त्या सगळ्या अशा प्रकारांवर आपण कुठेतरी एक कंट्रोल आणू शकू किंवा आपला एक कुठेतरी नजर राहील. तर महिलासुद्धा आपण जेव्हा महिलांना सक्षमीकरण करायचं आहे, त्यांना व्यवसायाच्या संधी उपलब्ध करून द्यायच्या आहेत, तर त्या पण आपल्या घरून निघताना कुठून तरी आपल्याला म्हणजे ते CCTV जे आहे ते ऑब्व्हियसली ते मॉनिटर पोलीस कंट्रोल रूममधनं होतील. तर अशा पद्धतीने जेव्हा व्यवस्था राहील तर महिला पण घरून निघताना एक सुरक्षिततेची भावना घेऊन बाहेर पडू शकतील आणि आपला व्यवसायासाठी किंवा शिक्षणासाठी गेल्यावर ते आपला म्हणजे निघू शकतील घरातून.
ताई, तुम्ही आता स्मशानभूमीचा मुद्दा उचलला. आपण बघितलं की तो फक्त एक कंप्लेंट म्हणून राहिली, त्यावर काहीच कारवाई झालेली नाही आणि आपण बघतोय की तिथे CCTV नाही, एक गार्ड सुद्धा नाही. काय म्हणाल, याच्याकडे कसं बघता?
ह्याच गोष्टींसाठी आपल्याला म्हणजे विकास कार्य ह्यासाठी करायचं आहे. खूप वर्षानंतर निवडणुका होऊन राहिलेल्या आहे, त्यामुळे भरपूर गोष्टींसाठी काही जे कार्य कुठे रखडले असतील किंवा काही कामांसाठी कर्मचारी उपलब्ध नसतील, तर त्या सगळ्या गोष्टी म्हणजे सर्वांगीण विकास हा उमरेडचा हेच आमचं प्राधान्य आहे. त्याच्यामध्ये हे सगळंच आलं. आम्हाला म्हणजे विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षांसाठी जे मुलं तयार होतात, ते आमचे काही उमेदवार आहेत, त्यांनी आपल्या प्रभागामध्ये ह्या म्हणजे गोष्टींसाठी त्यांनी त्यांचा मॅनिफेस्टो पण तयार केला आहे की त्यांना त्यांच्या प्रभागामध्ये अभ्यासिका तयार करायच्या आहेत. असे आमच्या सगळ्याच उमेदवारांनी आपापल्या प्रभागामध्ये आपापल्या प्रभागासाठी जेही विकास कार्य त्यांना करायचे आहे त्याची त्यांनी यादी तयार करून ठेवलेली आहे. आणि हे विकास कार्य निश्चितच म्हणजे जसं की राष्ट्रात म्हणजे देशात आपलं सरकार आहे, राज्यात आपलं सरकार आहे आणि त्यामुळे उमरेडमध्ये जर आपल्याला हे विकास कार्य करायचे आहे तर ह्याच्यासाठी निधी आणणं किंवा विकास कार्यांसाठी मंजुरी मिळवून घेणं हे निश्चितच आमच्यासाठी सोयीस्कर राहील, सोपी राहील. तर आपल्याला हे सगळे कार्य करता येईल.
ताई, आपण बघतोय की महाराष्ट्रातला सर्वात मोठा वॉटर फिल्टर प्लांट जो आहे तो सगळ्यात आधी उमरेड आणि नाशिकमध्ये आला आणि उमरेडमध्ये तो प्लांट असून देखील नागरिकांना शुद्ध पाणी प्यायसाठी मिळत नाही, दूषित पाणी मिळतं आणि त्यातल्या त्यात त्याचा काही टायमिंग सुद्धा नाही आहे, कुठल्याही वेळेस नळ येतो. याच्यावर काय बोलाल?
ह्याच्यासाठी निश्चितच काम केलं जाईल ताई. याच्यानंतर निवडणुकांनंतर जर संधी मिळाली आम्हाला कार्य करण्याची तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी बैठकी घेऊन त्याचं काय म्हणजे कुठल्या समस्या येऊन राहिल्या, त्यामुळे ह्या सगळ्या म्हणजे समस्या कुठल्या गोष्टींमुळे ह्या सगळ्या समस्या निर्माण झालेल्या आहे आणि त्याचं आपल्याला निराकरण कसं करता येईल या सर्वांसाठी आम्ही सगळा पक्ष एकत्र येऊन आम्ही तर प्रयत्न करूच, पण प्रशासन सुद्धा प्रशासनाच्या मदतीने ह्या सगळ्या समस्या सोडवतो.
8 वर्षापूर्वी देखील नगर परिषदेवर भाजपची सत्ता होती आणि सगळ्यांना बघितलं ते मुद्दे उठले, कुठेतरी सगळ्यात जास्त भ्रष्टाचार जो आहे त्या काळात झाला. आता जर भाजपची सत्ता आली तर काय असंच होईल? मागच्या वेळेस जे चित्र होतं की नगरसेवकच ठेकेदार बनले होते, काय?
मी तर हे मान्यच करणार नाही की भ्रष्टाचार भाजपाच्या काळात झाला. भाजप हा अगदी पारदर्शी सरकार आहे, त्यामुळे हा मुद्दाच मुळात आहेच नाही. मुद्दा विकासाचा आहे. विकासाच्या मुद्द्यावर माझ्याशी बोला, पुढे काय म्हणजे आमच्या काय योजना ह्याच्यावर बोला. हा भ्रष्टाचाराचा मुद्दा तर मी मान्यच करत नाही.
तुम्ही मान्य करत नसला पण कुठेतरी हे आरोप होत आहेत की भ्रष्टाचार झालाय.
आरोप कसा आहे, काम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला ह्या सगळ्या याच्यातनं सामोरे जावं लागतं. हे कुठेतरी असतं की काम करणाऱ्या व्यक्तीला अडथळे अडचणी जास्त सहन करावं लागतात. आज आपण बघत आहोत विकास कार्य भाजपाच्या सत्तेमध्ये भरपूर काही बदल झालेले आहे. नवीन योजना आल्या आहे, लाडकी बहीण सारखी योजना आज आपल्याला मिळालेली आहे. कितीतरी आम्ही प्रभाग फिरतो, निराधाराचं घर झालेले आहेत, त्यामुळे पट्टे वाटप झालेले आहेत. मलकनगर सारख्या एरियामध्ये. त्यामुळे खूप सारे GST कमी झालेला आहे, 5% आलेला आहे. ज्या पण आपल्या दैनंदिन जीवनातल्या आवश्यक गोष्टी होत्या त्याच्यावर GST कमी झालेला आहे. असे कितीतरी योजना स्किल इंडियाच्या थ्रू, निर्भया फंडच्या थ्रू किंवा अशा भरपूर साऱ्या म्हणजे शेतकऱ्यांसाठी सुद्धा आपल्या सरकारने काम केलेलं आहे.
उमरेडची मुख्य बाजारपेठ असलेल्या इतवारी परिसरात आजही पार्किंगची व्यवस्था नाही आहे, तिथे वाहतूक कोंडी होत आहे. कसं तुम्ही यावर काम करणार आहात?
निश्चितच ह्याच्यासाठी तोडगा काढण्यात येईल. त्यासाठी पण मी परत हेच उत्तर देईल की ह्याच्यात पक्ष आणि प्रशासन दोन्ही मिळून ह्याच्यावर तोडगा काढतील आणि मला आशा आहे की आपण लवकरच या समस्येवर काहीतरी एक चांगला तोडगा काढू शकू.
शेवटचा प्रश्न, इथे काँग्रेसचे आमदार आहेत आणि आपण बघतो की तुम्ही जसं म्हटलं निधी उपलब्ध करून देईल. सावनेरला आम्ही चौपाल घेतली, तिथे एक उत्तर आलं की काँग्रेसचे आमदार होते त्याच्यामुळे निधी मिळाला नाही. तुमच्या वेळेस जर तसं झालं तर कसं?
नाही, मला तर पूर्ण विश्वास आहे की आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आहेत, तर ते आपले महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेजी आहेत आणि आपले सगळे वरिष्ठ नेते या गोष्टींमध्ये आपल्या उमरेडच्या विकासासाठी निश्चितच आम्हाला सहकार्य करतील. कारण देशामध्ये सरकार आपलं आहे, राज्यामध्ये सरकार आपलं आहे. त्यामुळे जर नगराध्यक्षाची सीट पण जर भारतीय जनता पक्षाकडे आली तर निश्चित विकास होईल.
प्रचाराला कधीपासून सुरुवात होत आहे आणि किती तुमचे उमेदवार निवडून येतील असा दावा?
प्रचाराला सुरुवात झालेली आहे. आम्ही कालच गांगापूरला आमच्या प्रचारासाठी नारळ फोडून आम्ही आपला अधिकृत प्रचार सुरू केलेला आहे आणि मला आशा आहे की मी व माझे 27 नगरसेवक, आमचं संपूर्ण भारतीय जनता पक्षाचं पॅनल निवडून येईल. निश्चितच जनता जनार्दन आमच्या पाठीशी आहे आणि ते आम्हाला म्हणजे बहुमताने, प्रचंड बहुमताने आम्हाला विजय.
भाजपचे दोन चेहरे, मोठे चेहरे तुमच्या विधानसभा क्षेत्रात आहे, पारवे बंधू यांचा देखील मोठा इथे वर्चस्व बघायला मिळते, त्याचा फायदा होईल?
निश्चितच राजू पारवे दादांचा, सुधीर पारवे साहेबांचा आणि आमचे जिल्हाध्यक्ष आनंदराव पाटील साहेब यांचा पण आम्हाला, यांचं आम्हाला नेतृत्व आहे. आमचं नेतृत्व खूप खंबीर आहे आणि त्यांच्या नेतृत्वाचं आम्हाला मार्गदर्शन वेळोवेळी मिळत आहे. आम्ही तसं तसं मार्गक्रमण करतो आणि आम्ही 100% यशस्वी होऊ.
तर आपल्यासोबत होत्या भाजपच्या उमेदवार प्राजक्ता कारु, ज्यांनी सांगितलं की त्यांचं भाजपचं पॅनल जे आहे मोठ्या संख्येने विजयी होईल, 27 उमेदवार निवडून येतील असा दावा केला आणि उमरेड क्षेत्रातील सर्व समस्या सोडवण्याचा प्रयत्न करणार असं देखील त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. VKB न्यूजसाठी स्वीटी कांद्रेकर, नागपूर.